लागतात. स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. गुरूंचे आशीर्वाद. आषाढी पौर्णिमेला आपण व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असं म्हणतो. गुरु या नावामध्ये सगळे सामावलेले आहे. गुरु ज्याने गुरुला देवतुल्य मानले त्यांनी यशाची शिखरे गाठल्याची अनेक उदाहरणे दिसतील. महर्षी व्यास, गुरु द्रोणाचार्य यांचे रामायण, महाभारत आजही युवकांना नवी दिशा देतात. मागील आठवड्यात मिसेस राऊत मॅडम यांनी आम्हाला बी the best कविता शिकवली. त्यात ते सांगतात की आपल्याला जर पाईन वृक्ष, मोठं वृक्ष जर होत आहे तर त्यातील तुम्ही झुडूप व्हा, पण ते झुडूप असं व्हा की त्यातही तुम्ही उत्कृष्ट व्हा. आई वडील पंख देतात. आई वडील पंख देतात, त्या पंखांमध्ये भरारी भरण्याचं बळ गुरुजन देतात. गुरु परमात्मा पुरेशु प्रत्येक विद्या, कला, शास्त्र यांच्या निर्मितीमध्ये गुरु शिष्याची मोठी परंपरा दिसून येते. गुरु शिष्याचे नाते हे केवळ शिक्षणापुरते नव्हे तर शिष्याच्या मनातील वैचारिक गोंधळ दूर करण्याचा, समाजाला सकारात्मक दिशा दाखविणारा तो गुरु असतो. जाता जाता एवढं सांगू शकते, विद्यालय सुटतं पण आठवणी कधीच सुटत नाही. आपल्या जीवनात गुरु नावाचे पान कधीच तुटत नाही. धन्यवाद.